हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि आता सकाळचं काम चाललेलं आहे. म्हणजे आता वाजले बारा आणि सकाळचं काम माझं सगळं आवरलेलं आहे. धुणं भांडी स्वयंपाक सगळ्यांचा नाश्ता जेवण सगळं झालेलं आहे. आणि आता इकडं दुपारचं काम चाललं आहे. बघा हे कडबा सगळं बाद झालेलं आहे पावसामुळं आणि ते व्यवस्थित रचलेलं होतं आणि कागद वाटा बांधलेलं होतं खरं खालनं पाणी आलेलं आहे आणि पूर्ण सगळं खालचं भात झालं, त्यामुळं ते काढायला लागलं. बघा बघा इकडं भात झालेलं आहे. भात झालेलं कसं जनावर खात नाही, त्यामुळं ते सगळं भात झालेलं काढून टाकायचं आणि चांगलं असलेलं आणि परत कागद त्यांनी व्यवस्थित बांधायला पाहिजे. त्यामुळं सा चाललेलं आहे काम. आणि मी आठ दिवस झालं काही ब्लॉग टाकलेलं नाही आहे, कारण मिस्टरांचा तब्येत बरं नव्हतं, त्यामुळं मी काही व्हिडिओ टाकलेलं नाही आहे. शॉर्ट पण जास्त नाही टाकलेलं आणि लाँग पण तर आठ दिवसाला काहीच टाकलेलं नाही आहे. आणि तरी बी आज बरं वाटतं आहे त्यांना, म्हणून त्यांनी पण काम करायला लागल्यात. बघा ते बाद झालेलं कडबा सगळं जनावरच्या पायात टाकायला लागलं, कारण दोन दिवसाला खूप पाऊस झाला आहे आणि पायात बघा किती चिखल झालेला आहे. त्यामुळं त्यांच्या पायात ते बाद झालेलं टाकायचं आणि चांगलं असलेलं व्यवस्थित कागद तेन मारून ठेवायचं म्हणून चाललं आहे आमचं काम. हे बघा त्यांनी तर चांगलं चांगलं असलेलं शेडमध्ये आणून ठेवायला लागलेत आणि बाद झालेलं मी टाकायला लागलो आहे जनावरच्या पाया पायात आणि ते सगळं व्यवस्थित ठेवून का कागद का बांधायला लागल्यात बघा. आणि खाली पडलेलं बाद झालेलं सगळं बुट्टीत भरून घ्यायला लागलो मी आणि नेऊन कसं जनावरच्या पायात म्हशीच्या पायात टाकायला लागलो आहे, कारण खूप चिखल झालेला आहे तिथं. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमचं सपोर्टचं खूप खूप गरज आहे मला. आणि व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. सगळं झालं ते व्यवस्थित बा कागद त्यानं बांधलेत आणि हातपाय धुवून घेतलं आणि सगळ्यांचं जेवण त्यांचं सगळं झालेलं होतं. आणि आता हे इकडं मस्त मी एक रेसिपी बनवणार आहे, ते म्हणजे काय आहे चुरमुऱ्याचे लाडू. बघा इकडे मी चुरमुरा घेतलेला आहे, गूळ आहे आणि शेंगदाणा. त्या चुरमुऱ्यामध्ये तेवढं शेंगदाणा मिक्स करायचं म्हणून एवढं शेंगदाणा घेतलेला आहे. आणि शेंगदाणा कसं व्यवस्थित भाजून घ्यायला पाहिजे. मी कढईमध्ये शेंगदाणा भाजून घेतो, मग गार झाल्यावर नंतर वरचं साल सगळं काढायला पाहिजे.
व्यवस्थित भाजून घ्यायचं. चला इकडं भाजलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि इथे वरचं साल तेन काढतो आणि एका दोन भाग करायचं ते शेंगदाण्याचं. आणि एक पातेलं ठेवलेलं आहे, पातेलं थोडंसं गरम झालेलं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. मग त्यामध्ये गूळ टाकलं, गूळ पूर्ण विरघळायला पाहिजे. बघा एवढं झालेलं आहे, अजून विरघळायला पाहिजे, अजून गूळ आहे. चला पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये शेंगदाणा आणि चुरमुरे मिक्स करतो. इकडे बघा शेंगदाणा पण टाकलेला आहे आणि चुरमुरं पण टाकलेला आहे. मी कसं एका हातात मोबाईल धरलेला आहे, एका हातानं करायला लागलो आहे, त्यामुळं मी चुरमुरा आणि शेंगदाणा टाकताना व्हिडिओ केलेला नाही आहे आणि दोन्ही मिक्स करूनच टाकलेला आहे मी. आणि इकडं गरम असतानाच हे लाडू बांधायला पाहिजे. बघा हाताला थोडंसं पाणी लागलेलं आहे, थोडं थोडं पाणी लागूनच असं बांधायचं, कारण गार झाल्यावर ते लाडू बांधता येत नाही. त्यामुळं गरम असल्यावरच असं छान गोल गोल छोटं छोटं लाडू बांधायचे. आणि हे कसलं लाडू म्हणजे चुरमुऱ्याचा लाडू आपण दुकानात पण विकत आणतो आहे, न पॅकेट असते. आणि पहिलं कसं लाल आणि पिवळा कलरचं लाडू होतं, रुपयाला दोन. चला असं लाडू बांधलेला आहे मी. आणि रेसिपी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. हात खूप भाजतंय, म्हणजे गुळाचं कसं हाताला खूप चटके लागतात, म्हणून मी थोडं थोडं पाणी लागून असं बांधायला लागलो आहे बघा. तुम्ही पण असं करताय काय प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि हे छोटंसं झालेलं आहे बघा. मस्त छोटे छोटे मी लाडू बांधायला लागलो आहे, एवढंच बांधलेलं आहे. आणि गार झाल्यावर ते बांधायला येत नाही, मी परत गरम करायला लागलो आहे. ते परत गरम करून लाडू बांधायचं, मग पटपट होतंय. चला मस्त लाडू तयार झालेला आहे. या तुम्ही पण चुरमुऱ्याचा लाडू खायला. बघा गूळ आणि शेंगदाणा सोपी पद्धतीचं रेसिपी आहे आणि आपल्या कर्नाटकच्या भागात हे नागपंचमीला करतात शेंगदाण्याचा लाडू आणि चुरमुरीचा आणि रवाचा बऱ्याच लाडू करतात. कसं वाटलं रेसिपी? आणि प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.